अकोले तालुक्यातील जलजीवन योजनेच्या कामांची चौकशी करण्यासाठी राज्य शासनाने चौकशी समिती नेमून त्यामार्फत तालुक्यात सुरू असलेल्या जलजीवन योजनेच्या सर्व कामांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा खिरविरे येथे खिरविरे आणि परिसरातील गावातील पदाधिकारी व ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे. अकोले तालुक्यात सध्या शेकडो कोटी रुपये खर्चाचे हर घर जल या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची कामे सुरू आहेत. काही कामे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तर काही कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू आहेत. प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे या उद्देशाने मोदी सरकारने लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सदर योजनांना मंजुरी देऊन कामे सुरू झाली. परंतु आज पावेतो तालुक्यातील एकही काम पूर्ण होऊन जनतेला पिण्यासाठी शाश्वत पाणी मिळाल्याचे ऐकू येत नाही. प्रत्येक गावात कामासंदर्भात ग्रामस्थांच्या खूप तक्रारी आहेत. त्यात निकृष्ट दर्जाच्या होत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांची कामे तसेच पाणी वितरण आणि पुरवठा यासाठी असलेली पाईपलाईन आवश्यक त्या खोलीत न गाडणे, तसेच यासाठी वापरण्यात येणाऱ्या मटेरियलची गुणवत्ता, बांधकामासाठी कमीत कमी पाण्याचा वापर, तर बऱ्याच ठिकाणी वरचेवर पाईपलाईन गाडली गेली आहे, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी आज मंगळवार दिनांक 22 मार्च रोजी खिरविरे येथे जमलेल्या अनेक गावातील कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्या. सदर योजना फक्त ठेकेदार आणि अधिकारी यांनी आपले खिसे भरण्यासाठी मंजूर करून आणल्या आहेत का, असाही प्रश्न नागरिक विचारित आहेत. सदर कोट्यवधी रुपयांच्या या योजनेचा लाभ जर जनतेला झाला नाही तर शासनाचा पैसा वाया जाऊन पुढे अनेक वर्ष सदर गावातील योजनांना मंजुरी मिळणार नाही. यासाठी सरकारी कार्यालयात बसून योजना राबवणाऱ्या अधिकाऱ्यांनी जनतेच्या वतीने केलेल्या आरोपांची शहानिशा करून दर्जेदार काम करून नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा सुटेल याकडे लक्ष द्यावे, अशी मागणी होत आहे. सरकारी आकडेवारीनुसार अनेक ठिकाणी काम 80% पूर्ण झाल्याचं दाखवलंय, परंतु प्रत्यक्षात काम तेवढं झालंच नसल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. खिरविरे परिसरातील खिरविरे, एकदरे, पिंपळदरावाडी, बिताका, जायनावाडी, मानमोडी, कोकणवाडी, समशेरपूर, केळी रुमनवाडी, सांगवी तसेच इतरही गावातील नागरिकांनी सदर योजनेच्या कामाची शासनाच्या चौकशी समितीकडून तातडीने चौकशी व्हावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तसेच या सर्व भागात पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांना तातडीने टँकरद्वारे पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. सांगा, नाव काय तुमचं?
काळू सोमा जाधव, कोकणवाडी. हा, आमची पाण्याच्या विहिरीमध्ये विहीर खोदले, थेंबभर पाणी नाही आजही. आणि वाडी वस्तीवर काय पाईपलाईन कुठलीच गेली नाही, फक्त गावापर्यंत आणली ती आणि दवाखान्यापर्यंत आणली.
किती दिवसापासून काम चालू आहे?
आता वर्ष झालं, आता काम बंद आहे. आता फक्त टाकीचा काम हाती घेतलाय.
आणि पाणी आहे का मग लोकांना प्यायला तिकडे?
आता काम बंद आहे ते. लोकांनी पाणी नाही. आम्ही 1 किलोमीटर वर डोंगरामध्ये पाणी आणायला जातो.
टाक्या झाल्या का? पाण्याची टाकी वगैरे झाली का बांधून?
पाण्याची टाकी नाही का काही नाही, आताची काम सुरू आहे.
किती किती खोदलंय पाईप खाली, किती खोदलंय?
पाईप खाली खोदलं 1 फूट 1.5 फूट काही ठिकाणी.
3 फुटाच्या आतच आहे ना?
हा, 3 फुटाच्या आतच आहे.
म्हणजे अजून किती टक्के काम अपूर्ण आहे तरी साधारणपणे?
आमचा म्हणजे निमेलावर काम अपुरे आहे.
बरं, ठीक आहे. प्रयत्न बोला.
वाळू भांगरे एक दरेकर आणि त्यांचं जलजीवनचं जे काम आहे पूर्णपणे त्या गावचं अपुरं आहे. 3 वर्षापासून काम चालू आहे, तर त्या ठिकाणी फक्त 40%च काम झालेले आहे. टाकी झाली ती अर्धवट झालेली आहे, तरी ते कामाचं चौकशी करण्यात यावं.
किती गावांचं काम आहे तुमच्याकडे?
एकदरे, पिंपळदरावाडी, जायनावाडी, चंदगीरवाडी आणि बित्ताका हे 5 गावचं काम आहे आमच्यावालं. ते अजून अपुरचे 3 वर्षापासून काम चालू आहे, पण अपुरच आहे अजूनही. 40%च फक्त झालेले आहे.
आता त्या दिवशी तहसीलदारांचे अध्यक्ष झाले, मिटिंग झाली, काय ठरलं त्याच्यात?
त्याच्यात फक्त करून देतो करून देतो, ग्रामसभेमध्ये हेच ठराव केला जातो का करतो करतो, ठेकेदाराला बोलावलं का फक्त काम करतो एवढंच म्हणून मोकळे होतात.
म्हणजे काम अपूर्णच आहे?
काम अपूर्णच आहे.
आता काय लोकांच्या पिण्याच्या पाण्याची काय समस्या आहे?
पिण्याच्या पाण्याच्या विहिरींवरून आता जे ग्रामपंचायतीच्या विहिरी आहेत ना, त्यांना थोडं थोडं पाणी आहे. एक दारेवाडीला पाणीच नाही, दारेवाडीची एक वस्ती आहे तिथं पाणी नाही, रामवाडीला पाणी नाही.
मग तहसीलदार आले होते, टँकरची काय व्यवस्था केली आहे का, करू म्हणले, असं काही बोलले नाही का?
करू म्हटलं, एवढा शब्द सोडून आणि निघून गेले.
म्हणजे आता सध्या पोझिशन अवघड आहे.
हा, आणि 1.5 फूट तर काही ठिकाणी 2 फूट 3 फूट कुठंच नाहीये. जरी उकरून पाहिले ना आपण खोदून तरी 3 फूट कंप्लीट नाहीच आहे कुठंच.
म्हणजे याचा अर्थ ते तपासलं गेलं पाहिजे असं म्हणणं आहे
हो, तपासलं पाहिजे.
पिंपळवाडी राहणार.
बरं, काय अडचण आहे तुमच्या?
आमच्या पिंपळवाडीला प्यायला पाणीच नाही आहे साहेब.
कुणी काही
अडचण आहे तिथं, लोक लोक लांब लांब पाणी जातात विहिरींवरती.
नाही, आता जलजीवनचं काम चालू आहे का तुमच्या तिथं?
ते चापूरच काम आहे, अजून पुरुष नाही ते काम झालं.
काय काय झालंय पूर्ण त्याच्यात जलजीवनमध्ये?
पाईपलाईन खाली झाली फक्त इकडं पाडूस मार्गे अशी इकडे खाली वर अपूर्ण जोडायची राहिलेली.
किती फुटाची खोदाई केली?
काम
किती फूट खोदाई?
किती
नाही नाही, किती फूट खोदलंय त्यांनी? खाली पाईप गाडले?
काही ठिकाणी 2 फूट खाली, हजार 2 इंच, 2 फूट 2 इंच एवढंच आहे. खडकावर खाली पूर्ण खाली खोदलेली नाही.
खडकावर
पाईप वरती दिसते नदीमधून.
असं का? आणि टाक्यांचे बांधकाम वगैरे झाले का काही?
एकीचं झालं पुन्हा एक अजून अपूर्णच आहे अजून एकीचं काम.
कशा प्रतीचं आहे ते? पाणी बिणी मारलं का नाही त्याला?
पाणी मारतो ते, एवढं पूर्ण खास नाही काम झालं.
नाही झालं का? आता काय अडचण म्हणजे लोकांच्या पिण्याच्या पाण्याची अडचण?
लोक विहिरींवरती जातात इकडे तिकडे, असं बाहेरून पाणी आणतात. आता सध्या प्यायला पाणी नाही गावामध्ये, येऊन पास होता वाटायचं. आणि टँकरची व्यवस्था करावा. पिंपळवाडला प्यायला पाणी नाही, रामवाडला पाणी नाही. लांब अंतरावर हांडे घेऊन पाणी जावं लागते आणि इतकी काय बिकट परिस्थिती आहे, तेव्हा शासनाने आम्हाला लवकर टँकरची व्यवस्था करावा.
पेडेकर.
कुठले तुम्ही?
बिताकेसे.
काय पाण्याची व्यवस्था बिताक्याला?
पाणी अजून 15 एक दिवस पुरेल एवढं पाणी आहे.
आणि जे जलजीवनचं काम झालं ते पैप, फक्त पैप गाडले, कामच नाही काही.
टाके बिक्यांचे काम नाही झाले?
काहीच नाही, टाकी नाही, काहीच नाही.
कधीपासून चालू आहे काम?
2-3 वर्ष झाले ना.
म्हणजे मे महिन्यात पाण्याची अडचण आहेच आहे.
हा, आहेच.
आज या ठिकाणी जलजीवन संदर्भामध्ये माननीय डॉक्टर घाणे आपल्या टीमसहित सर्व गावांचा दौरा करून या ठिकाणी पोहोचले. खरं तर जलजीवन ही योजना माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी आणली आणि शेवटच्या घटकापर्यंत पाणी नेणे, प्रत्येक वस्तीला त्या पाण्याचा लाभ देणे, प्रत्येक घरापर्यंत ते पाणी नेणे हा त्या योजनेचा उद्देश होता. परंतु ह्या 2-3 वर्षामध्ये खिरविरे विभागाची जर रचना पाहिली तर स्वतः खिरविरे गाव असेल, आजूबाजूला कोकणवाडी असेल, एकदरा असेल, आता तिथल्या ग्रामस्थांनी दिलेल्या प्रतिक्रिया असतील, या 2, 2.5, 3 वर्षात जी कामं ह्या जलजीवनची सुरू झाली ही सगळी कामं बोगस आणि चुकीच्या पद्धतीने केली. कुठल्याही वस्तीपर्यंत पाणी गेलेलं नाही आणि मला नाही वाटत का पुढच्या 2-3 वर्षातपर्यंत जाईल अशी काय आवश्यक असं वाटतच नाही. कारण यांच्या कामाची क्वालिटी बघता किंवा यांच्यावर नेमलेले जे अधिकारी वर्ग आहेत या अधिकारी वर्गांचं सुद्धा लक्ष नाही. या पाठीमागं आज जर जिल्हा परिषदच्या जेवढ्या योजना चालू आहेत, जिल्हा परिषदेमध्ये साळुंके का साळवे काहीतरी नावाचे अधिकारी होते, त्यांनी या योजनेचं जे ड्रॉइंग केलं किंवा ह्या योजनांचं जे पाहणी करून अहवाल तयार केला, मुळात तेच चुकीचा सगळा केला. का ग्रॅव्हिटीने एखाद्या ठिकाणी पाणी येत असेल आणि ते पाणी ग्रॅव्हिटीने जाणार असेल त्या ठिकाणी ग्रॅव्हिटीने पाणी न नेता ते पाणी खाली उतरवून दिलं आणि परत चढवायचा प्रयत्न केला, अशा पद्धतीचं ड्रॉइंग केलं. हे सगळं चुकीचा आणि एकदम चुकीच्या गोष्टी तयार केलेल्या आहेत. फक्त याच्यातून ठेकेदारी जगवणं आणि अधिकाऱ्यांनी मलिदा खाणं एवढाच ह्या योजनेचा उद्देश खऱ्या अर्थाने झालेला आहे. आज खिरविऱ्याची योजना जर पाहिली तर 2-3 वर्षापासून काम चालू आहे. मुळात खिरविऱ्यात पहिलं जे काम होतं 2000 साली जी योजना झाली ती योजना सांगवी धरणातून होती. नंतर तिथं पाण्याचा स्रोत कमी पडला, पाणी ती योजना फुटू लागली, लाईट बिलाला ती परवडू नाही लागली, म्हणून जलजीवनमध्ये गाव बसवलं. पाडोशी धरणातून याचं पाणी उचलायचं ठरवलं. आज पाडोशी धरणामध्ये ज्या ठिकाणी ही विहीर करायची किंवा जिथून जो जलस्रोत आहे तिथंच काही काम केलं नाही. अर्धवटमध्ये कुठंतरी एक पाईपलाईन केली मुख्य लाईनला, ती आणून जुन्या टाक्यांमध्ये ते पाणी आणून सोडलं. जुनं फिल्टर होतं त्या फिल्टरला रंगरंगोटी करून ते फिल्टर लगेच काम पूर्ण म्हणून दाखवलं. खरी त्या फिल्टरमध्ये जी जुनी 10-50 वर्षाची वाळू पडलेली ती उचलून घेऊन तिथल्या मोटरी बंद आहे, तिथल्या आतल्या टाक्या एकदम घाण आहेत, ते सगळं न करता फिल्टरचं काम पूर्ण झालं असं दाखवतात. खऱ्या अर्थाने हे फिल्टर एकदम बोगस आणि काम न झालेलं फिल्टर आहे. टाकी जी उंचावर नेली तिथपर्यंत सुद्धा पाईपलाईन गेलेली नाही आणि ज्या पाईपची क्वालिटी पाहिजे ती पाईपची क्वालिटी नसताना 4 mmचे 6 kgचे असे पाईप आणून टाकले आणि PVC pipe गाडून टाकल्यानंतर ते कशा पद्धतीने गाडले ते 1-1 फुटावर, अर्ध्या फुटावर, 1.5 फुटावर असे PVC pipe टाकले.
रात्रीच्या वेळेस खणलेल्या ठिकाणी पाईप टाकून रात्रीच्या वेळेस जेसीबीने त्याच्यावर दगड लुटून दिले. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्या पाईपलाईनचा हा बोजवारा झालेला आहे. वितरण केलेली व्यवस्था ते दाखवतात, जिल्हा परिषदेला अहवाल आहे का वितरण व्यवस्था पूर्ण झाली म्हणून. आजपर्यंत कोणत्याही घरापर्यंत पाईप टाकून वितरण केलेलं एक सुद्धा घर जर या ठेकेदारांनी दाखवलं तर त्या ठेकेदाराचा आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊन आपल्याला सत्कार करावा लागेल. कामच अपूर्ण आहे याचं. आणि मुळात ज्या एजन्सीला हे काम दिलेले त्या एजन्सीने ह्या गावात पूर्वी सुद्धा एक आश्रमशाळेचं काम 10 वर्ष चालवलं. ही जी एजन्सी आहे, घुगे नावाची जी एजन्सी, ती एजन्सी चुकीची आहे. या ठेकेदारांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने हाताशी लोकांना धरून कामं करण्याचा प्रयत्न केला. आम जनतेला ह्या जलजीवन योजनेतून पाण्याचा थेंबही मिळणार नाही अशी परिस्थिती तयार झाली. अधिकाऱ्यांनी जर वेळेत यात लक्ष नाही घातलं तर निश्चित या आजूबाजूच्या सगळ्या गावांना बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारचं आंदोलन, भले सरकार आमचं असलं तरी आंदोलन एक चांगल्या प्रकारचं इथं उभं करावं लागेल. आणि या जलजीवनच्या कामाची पूर्ण चौकशी होऊन याच्यावर समितीने यावी आणि आदिवासी भागातल्या प्रत्येक गावाचा बारकाईने अभ्यास करून याचं काम पूर्ण करावं, तरच हे कामं पूर्ण होतील, नाही तर होणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधुगाणे. आज जलजीवन जे विस्तारीकरण चालू आहे त्या जलजीवन विस्तारीकरणामध्ये काही प्रादेशिक आणि काही झेडपी या दोन्ही माध्यमाकडून जलजीवनचे कामं चालू आहेत. मी आज या ठिकाणी इकडच्या सरपंच माननीय डगळे साहेब असतील, माननीय भांगरे साहेब असतील, माननीय शाहसाहेब असतील, माझ्याबरोबर असलेले सर्व हे सहकारी असतील आणि माजी सरपंच मेंगाळ साहेब असतील, तर यांच्यासह जेव्हा मला 2-4 दिवसापासून जलजीवनच्या कामांची अवस्था बघा तुम्ही साहेब येऊन, तर मी जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीमधून पवार साहेबांना आणि BDO साहेब माने यांना मी विनंती केल्यानंतर माझ्याकडे एक अहवाल प्राप्त झाला. ते अहवालामध्ये जलजीवन मिशनची योजनेची सर्व सविस्तर माहिती माझ्याकडे पोहोच केली आणि मी प्रत्यक्ष त्या माहितीच्या आधारे आज खिरविरामध्ये बघितलं असता तर याच्यामध्ये जे कामाचा उल्लेख केला आहे खिरविरा, तर हा पूर्ण चुकीचा माझ्याकडं अहवाल सादर केलेला आहे असं हे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शाह साहेबांचं असतील, दगड साहेबांचं असतील, मेंगळ साहेबांचं असतील, या सर्वांचं म्हणणं का हे जो अहवाल आहे कामाची स्थितीचा हा पूर्ण चुकीचा दिलेला आहे. याच्यात पूर्ण वितरण व्यवस्था, पाण्याचे काम, आपल्या टाकीचं काम पूर्ण म्हटलंय ते कुठेही झालेलं नाही आहे. आणि जे पंपिंग मशिनरीचं काम आहे तर ते पूर्ण करण्यासाठी किंवा ते स्वच्छ करून आणि परत दुरुस्त करण्यासाठी त्यांनी वेळ पण दिला नाही. आणि जी सायपन गाडले गेलेली आहे तर ते जे आपले काही ठिकाणी PVC pipe गाडले गेलेले आहेत, तर यांचं सर्वांचं असं गावकऱ्यांचं आणि इथल्या विभागातील सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे तर ते वरच्यावर गाडल्या गेले आहेत, PVC pipe कुठंतरी दाबल्या गेलेले आहेत. आणि जे आपले डोंगर IS यांनी जो पाहिजे त्या पद्धतीचा कॅटेगरीचा तो न वापरता कुठंतरी डुप्लिकेट वापरले असं हे सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. विभागातील सर्व गावांची परिस्थिती म्हणजे सारखीच आहे. जवळजवळ हे कामं 3 वर्षापासून चालले. किती वर्षापासून? 3 वर्षापासून कामं चालू आहेत. जर 3 वर्षापासून यांची कामाची स्थिती असेल, कोकणवाडी असेल, खिरविरा असेल, एकदरा असेल, बेतिका असेल, पिंपळदरवाडी असेल, तर ह्या ह्या ठिकाणी म्हणजे पाडोशी असेल, एकदा आपली खाली सांगवी असेल, हे सर्व त्याच परिस्थितीमध्ये असतात. म्हणजे पूर्ण काम कुठंही झालेलं नाही. पूर्ण 40% ते 60% कामं झालेली आहेत, फक्त दाखवताना त्यांनी 80 ते पूर्ण दाखवलेली आहेत. आणि ह्या जे कोणी मॅप तयार केला, कोणी जे साळुंकी असतील, गौल असतील त्या काळामध्ये, तर यांचा सर्वांचे म्हणजे सर्वच ठिकाणचा जो मॅप तयार केला हा चुकीचा केला असं उल्लेख येथील सर्व ग्रामस्थ करतायत, सिया साहेब करतायत. तर याची पूर्ण चौकशी स्थापन होऊन जिल्हा परिषद स्तरावरून, महाराष्ट्र शासन स्तरावरून अकोले तालुक्यातील जलजीवनची पूर्ण चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी. त्याच्यात एक समिती नेमावी, समितीचा अहवाल पूर्ण पूर्ण तालुक्याला परत प्राप्त होईल अशा पद्धतीने चौकशी करून जे दोषी अधिकारी असतील, ठेकेदार असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते लोक निलंबित झाले पाहिजे. आणि जोपर्यंत शासन प्रशासन ठेकेदारांना जर पाठीशी घालत असतील आणि त्यांना जर काम करायची इच्छा नसेल तर त्यांना त्यांचे अहवाल सादर केले पाहिजे, त्यांच्याकडून दंडात्मक वसुली केली पाहिजे. हे सर्व वसुली करत असताना जर प्रशासनाचे अधिकारी जर त्याच्यात जर कमी पडत असतील तर माननीय सीओ साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, माननीय बीडीओ साहेब यांनी त्याच्यावर लक्ष देऊन जर याच्यावर सुधारणा झाली नाही तर हे सर्व खिरविरा पट्ट्यातील सर्व गावं जेवढे आहेत तेवढे शाह साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण आंदोलन छेडण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये जे आज एकदरा, पिंपळदरवाडी, खिरविरा यांना आज वाडे वस्त्यांना पिण्याची पाण्याची आज टंचाई आहे. यांचा प्रस्ताव सादर झाला पण नाही आणि केला पण नाही. यासाठी बीडीओ माने साहेबांनी हे प्रस्ताव अर्जंट सादर करून यांना 2 दिवसामध्ये टँकर उपलब्ध नाही करून दिले तर खिरविराची जनता पंचायत समितीपाशी येऊन तिथं आंदोलन करतील. हे मी सर्व आपल्या ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी सांगतो, थांबतो. धन्यवाद.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.